श्रीवर्धन मतदारसंघात चुरशीची लढत होण्याची चिन्ह आहेत. राष्ट्रवादी पक्षाचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यात काटेकी टक्कर होईल असं बोललं जात आहे. मात्र श्रीवर्धन मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष म्हणून उभे असलेले राजाभाऊ ठाकूर यांचं देखील पारडं जड असल्याचं दिसून येत आहे. ठिकठिकाणी प्रचारसभेत नागरिकांना उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळतोय. प्रचारादरम्यान त्यांनी रोजगार निर्मिती आणि शिक्षण तसंच आरोग्य व्यवस्था यावर जास्त भर दिलाय. त्यांनी TALA तालुक्यात प्रचारादरम्यान भेट दिली आणि पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना ते काय म्हणाले ते आपण पाहूयात.
नमस्कार. आपण जो प्रश्न मला विचारला की आपण 193 श्रीवर्धन मतदारसंघातनंच का लढताय, त्याचं प्रमुख कारण म्हणजे हा जो आहे हा मतदारसंघ हा पूर्वीपासूनचा काँग्रेसचा बालेकिल्ला आणि त्याच्यामध्ये फक्त काँग्रेस म्हणून आम्ही म्हणत नाही आहोत, तर अंतुले साहेब असतील, आमचे मार्गदर्शक मंगेशजी देशमुख त्यांचे वडील असतील, या इथे ज्या 14 निवडणुका झाल्या त्याच्यापैकी 10 निवडणुका ज्या आहेत त्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी जिंकल्या. आता काही उमेदवार जिंकून आले पण त्यांनी आणखीन काय लेबल लावले, आणखीन काय बिल्ले लावले, पण त्यांना जी मतं मिळाली ती काँग्रेसचीच होती. त्याहीपेक्षा आणखीन दुसरं, हे काँग्रेसचा बालेकिल्ला आहेच, पण ह्या भागातील जर आपण एकंदरीत इथली लोकवस्ती बघाल तर इथली बरीचशी तरुण मुलं असतील किंवा कुटुंब असतील तर त्यांच्यातली जी कुटुंबातली लोकं आहेत ती बाहेरगावी कामानिमित्ताने रोजगारासाठी गेलेली आपल्याला दिसतात. या भागामध्ये आपण असंख्य गोष्टी बघितल्या ज्याच्यामध्ये जी नुसता विकास जो आहे तो कागदांवरती दिसतोय किंवा जो विकास बोलला जातोय परंतु खरोखर हा विकास केला जात नाही. तर ह्या मूळ ज्या समस्या आहेत ह्या सोडवण्यासाठी ह्या मतदारसंघाचा मी निवड केली. पण त्याला आणि देखील दुसरं कारण आहे, आपल्या लोकसभेचं ज्या वेळेला इलेक्शन झालं, 32 रायगडचा काँग्रेस पक्षाचा समन्वयक म्हणून माझी नेमणूक झाली, त्यावेळेला माझं ह्या सर्व भागामध्ये येणं झालं. माणगाव असेल, आपला आता जिथे आपण बसलो तो TALA असेल, रोहा भाग असेल, श्रीवर्धन असेल, म्हसळा असेल, तिथे मी बघितलं की असंख्य कार्यकर्ते आहेत किंवा असंख्य जी लोक आहेत यांना कुठून तरी जोर जबरदस्तीने त्यांच्यावरती अन्याय केला जातो, अत्याचार केला जातो आणि त्यांना ज्या ठिकाणी आहेत तिथून वाढू नये ही काळजी घेतली जाते आणि त्यांना आहेत तिथेच ठेवलं जातं.
हा जो मतदारसंघ आहे हा तटकरे कुटुंबाकडे आहे, तर या बाबतीत तुमचं म्हणणं काय?
आता आपण नाव घेतलं मी खरं तर तुम्ही माझी भाषणं ऐकत असाल तर मी यांचं नाव घेत नाही. नाव न घ्यायला काय झाले, हा जो फुगा जो फुगवलेला जे नाव आपण घेतलं हा इथल्या जनतेने, इथल्या नेत्यांनी किंवा महाराष्ट्रातले जे नेते आहेत त्यांनी घेतले, म्हणजे त्यांनी फुगवलेला. आता तो कसा फुगवला आहे, तर ज्या व्यक्तीचं आपण नाव घेतलं ही व्यक्ती जर आपण बघाल तर कोणाचा ना कोणाच्या तरी मानेवर पाय देऊन मोठी झालेली आपल्याला पुढे गेलेली दिसेल. त्याच्यामध्ये अंतुले साहेब असू दे, माझे वडील देखील आपल्याला माहिती असेल, माजी आमदार मधुशेठ ठाकूर जे अलिबाग आणि उरण मतदारसंघाचे 2004 ते 2009 हे आमदार होते. आपल्याला माहिती असेल तर ते पूर्वी रेती व्यावसायिक होते. ज्या वेळेला ते रेती व्यावसायिक होते पूर्वीपासून, म्हणजे पूर्वी एकदम त्यांची ज्यावेळेला बालावस्था होती तेव्हा त्यांची परिस्थिती म्हणजे आपल्या कुटुंबाची परिस्थिती फार हलाखीची होती. पण एवढी हलाखीची परिस्थिती असताना देखील त्यांनी संघर्ष करून ते कामधंदा करत होते आणि रेतीचा मूळ व्यवसाय होता. RCF factory जी अंतुले साहेबांनी अलिबाग इथे आणली, अलिबाग थळ इथे, तिथे रेतीच्या व्यवसायातनं हे रेती व्यवसाय करून माझे वडील मोठे झाले. म्हणजे त्यांचा जर आर्थिक आलेख आपण बघाल तर बिझनेसमधनं कामधंदा करून हे वरती आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर अनेक आता आपल्या भागातील आपल्या मांदळची जी खाडी आहे तिथून देखील रेतीचा व्यवसाय वडील करत होते. रोहा कुंडलिका नदी असेल, गोफन असेल किंवा आपली जी रेवदंडा खाडी आहे किंवा सावित्री नदी असेल, सावित्रीची जी खाडी बाणकोटची खाडी आहे इथे देखील आपला व्यवसाय होता. पूर्वीच्या काळी ज्या वेळेला पप्पांकडे जीप होती 1988 साली, त्यावेळी हे ज्यांचं आपण नाव घेतलं ते त्यांचे बंधू पप्पांचे इथे यायचे, ते आम्ही स्वतः बघितलेलं आहे. मुंबईला जाण्यासाठी खर्चाला पैसे न्यायचे, पप्पांची गाडी न्यायचे आणि पप्पांचीच गाडी यांना त्यांच्या ज्या निवासस्थान होतं वरसगाव कोलाडला तिथे सोडायला यायची. तर हे जे बघा आता आपण नाव घेतलं की बाबा ते प्रस्थापित आहेत, त्यांची ताकद मोठी आहे, त्यांची ते बरंच काय आहे, ते कुठून आलं, काय आलं आणि 70,000 कोटीची धरणं कोणी कशाने भरली ती तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे. मला त्यांच्यावरती कोणती टीका टिप्पणी करायची नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी आता बघा आपण बघतोय आपली जी तरुण मुलं आहेत, होतकरू मुलं आहेत, आता बाकी सर्व तुम्हाला माहिती असेल, थोड्याच दिवसांपूर्वी आपण TALA भागातली आपण देखील पत्रकार बंधू आहात किंवा इतर मंडळी आहेत, एक ॲम्ब्युलन्स तळ्या भागामध्ये आली.
निवडणूक समाजावरती लढवली जाते असं सगळीकडं चर्चा रंगली आहे, तर त्या
पण मला एक समजत नाही, आपण आता मला प्रश्न विचारलात की ही निवडणूक समाजावर लढवली जाते. आता जर आपण बघाल तर तसं बघितलं तर आपल्या भारत देशाची एक परंपरा आहे किंवा भारत देशाच्या जर तुम्ही एकंदरीत रचना बघितली तर ती रचना अशी आहे, या भारत देशामध्ये हिंदू आहेत, या भारत देशामध्ये मुस्लिम बांधव आहेत, याच भारत देशामध्ये ख्रिश्चन बांधव आहेत, ह्याच भारत देशामध्ये बौद्ध बांधव आहेत आणि वेगवेगळ्या जाती जमातींचे लोक आहेत. पण त्याच्यातून पण काय, जी राष्ट्रातली आपण बघतोय की एकात्मता आहे, ही आपल्या भारत देशातलं तर प्रमुख वैशिष्ट्य आहे. कारण काही तुम्ही जर जगातले देश बघाल तर त्याच्यामध्ये एखादा देश असेल तर त्याच्यात एखादा विशिष्ट वर्ग किंवा एखादा विशिष्ट समाज असतो. परंतु ह्याच्यात जर आपण बघाल तर वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने नांदत असतात आणि एकत्र राहतात. पण हे जे बोललं जातंय की बाबा हा एक समाज फक्त किंवा हा एक नेता या समाजासाठी लढतो, तर ते 100% चुकीचं आहे. पण त्याच्यात एक आपल्याला गोष्ट मानावी लागेल का समाजाचा वापर करून जेव्हा एखादा नेता फक्त राजकारण करत असतो तेव्हा त्यावेळेला त्याला समाज अक्कल शिकवत असतो. परंतु ही निवडणूक अशी कोणत्याही समाजाच्या आधारावरती फक्त एका समाजाच्या आधारावर लढली जात नाही. कारण आपल्या भारत देशामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यांमध्ये, आपल्या तालुक्यांमध्ये असे एकही असं कोणता तालुका नाही का त्याच्यामध्ये संमिश्र जो आपला समाज नाही. कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या समाजाची लोक ही प्रत्येक तालुक्यात प्रत्येक ठिकाणी आहेतच आहेत. आणि हे जे आपण मला प्रश्न विचारला तर हा चुकीचा आहे. आणि समाज कधी, आता मी आपल्याला एक सांगतो, ज्या वेळेला मी घरात असतो तिथपर्यंत मी एका जातीचा असतो हे ठीक आहे. पण ज्या वेळेला मी घराचा उंबरठा ओलांडतो आणि मी खरोखर समाजात जातो, मग मी तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही धर्माचा असो, त्या वेळेला ज्या वेळेला त्या ठिकाणी अनेक लोक, असंख्य लोक एकत्र येतात त्यावेळेला तो खरा समाज बनतो. आता तो समाज कसा बनतो, तर ज्या वेळेला आपण डॉक्टरकडे जातो, तो डॉक्टर आपण गेल्यावरती जर आपल्याला आजार काय झालेला असेल तर तो विचारत नाही बाबा तू हिंदू.
तरी शरदचंद्र पवारांची मसायाला सभा आहे, या सभेचा या मतदारसंघावर कितपत परिणाम होईल?
आता शरदचंद्र पवार हे बघा देशाचे नेते आहेत. शरदचंद्र पवार गटाचे जे आता आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहे, शरदचंद्र पवार हे NCP म्हणजे जो त्यांचा गट आहे त्या गटाचे प्रमुख. आपल्याला माहिती असेल, जर आपल्या महाराष्ट्रात पक्ष जे फुटले त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस पहिली फुटली, म्हणजे पहिली फुटली शिवसेना आणि शिवसेनेचे दोन गट झाले, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस फुटली त्याचे दोन गट झाले. परंतु जे NCP गटाचे शरदचंद्र पवार साहेब जे नेते आहेत त्याच पक्षाचे आणि शरदचंद्र पवारांचे खंदे समर्थक आपल्या बाजूला बसलेले आहेत येळवे साहेब, जे सामाजिक न्याय विभागाचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. या इथे देशमुख साहेब बसलेले आहेत, जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांची पत्नी माजी जिल्हा परिषद सदस्य आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वी इथे जे शेकडोनी कार्यकर्ते आलेले आहेत, हे सर्वच्या सर्व या शरदचंद्र पवार गटाचे आहेत. आता हे सर्व असताना ते जर इथे येत असतील, ते त्यांच्याच कार्यालयात मला बोलवत असतील आणि त्यांच्याच कार्यालयात येऊन त्यांचे नेतेगण असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील, हे जर मला मदत करत असतील, तर शरदचंद्र पवार साहेब, बघा आता राजकारण आहे, राजकारणामध्ये कधी कधी काही गोष्टी दाखवाव्या लागतात, दाखवण्यासाठी काही काही गोष्टी केल्या जातात, परंतु त्या आतमधून वेगळ्या असतात. आपल्याला माहिती असेल, आपण इथे बघाल तर TALA तालुका काँग्रेस अध्यक्ष शरदजी भोसले, माणगाव तालुकाचे अध्यक्ष विलासजी सुर्वे, त्यांच्यासोबत असंख्य आलेले काँग्रेसचे पण कार्यकर्ते, शिवसेना उबाठाचे कार्यकर्ते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बाकी सर्व आपले आहेतच आहेत. शेतकरी कामगार पक्ष, भारतीय शेतकरी कामगार पक्ष, त्याचे सरचिटणीस जयंतभाई पाटील यांचा देखील संपूर्ण पाठिंबा आहे. उद्या सभा किंवा जी काही सभा होते त्याला सभेला लोक येतील, शरदचंद्र पवार साहेब येतात म्हणून लोक तिथे जातील, त्यांचं भाषण ऐकतील, त्यांचे विचार ऐकतील. पण त्यांचा विचार ऐकल्यानंतर मतदारांना जे करायचं आहे तेच मतदार करतील आणि मतदार 100% या येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये जी माझी निशाणी आहे आपली आहेर पॉकेट, म्हणजे याला लिफाफा म्हणतात, पण त्याला जर आपण बघाल तर प्रत्येक शुभ कार्यात आपण जे वापरतो हे प्रेमाचं आहेर पाकिट, हे मतांच्या प्रेमाच्या आहेराने भरभरून देतील याची देखील मला खात्री आहे. आणि येणाऱ्या 23 तारखेला आपण जो रिझल्ट लागणार आहे त्याच्यामध्ये मला आपले हे जी सर्व वाडवडील आहेत हे सर्व मताधिक्याने निवडून देतील ह्याची देखील मला खात्री आहे.